आणि सार्वजनिक जीवनाचं साधित याच्या औषध जी खबाबदारी घेतली पाहिजे ती त्यांनी आयुष्यावर घेतली महिलांची अन्याय होती पण सोळा प्रकारांच्यासाठी आपली जबाबदारी आहे ती भूमिका त्यांनी कधी शोधली जाईल आणि त्याच्यात त्यांना हा जो तेवढ्या अगत्या चालला आपण आपल्या भाषणामध्ये सामाजिक ऐक्याच्या संदर्भाने काही पोहोचताना स्पर्श केला राज्यात देशातली जी सध्याची स्थिती आहे त्याकडे आपण कशा पद्धतीनं बघतो आणि सामाजिक स्थिती सोलापूरचा आदर्श करावा असं आपण पाहणार काय नेमका संदर्भात असतो ने? रस रस्ते याचा उल्लेख केला हे शहर सामाजिक प्रस्ताव आहे शहर आहे आणि तर काही शक्ती जाती धर्मामध्ये अंतर निर्माण करत असतात जाणीवपूर्वक प्रयत्न करतात देशाच्या ऐक्यावर आघात आहे अशा वेळेला काही सर्व काही समाज आपली राष्ट्रीय जबाबदारी लक्षात घेऊन एकवाक्यता एकता याच्या सर्ज आणि त्याच्यामध्ये सरा हा करावा लागेल जे निवडणुका झाल्या जे निकाल आहे ते आपल्याला अपेक्षित होतं का कशा पद्धतीचा हा निकाल म्हणायचा स्पष्ट साधायचं जे आमची माहिती दिली निकाल हवा निकाल लागलेला त्याचा स्वीकार करायचा असतो काल एक बोललं

पैशाचं वाटव होत हे ऐकायला पण सरकारच्या दहा हजार रुपयाची रक्कम देणं हे कधी आम्ही ऐकलं नाही सी सगळ्या आहेत का नाही हे असं लोकांनीच दहा हजार रुपये दहा हजार रुपयाचं आव्हान साहेब आपण कसं आता तिथे आपण प्रबोधनाचं काम करतो तिथे सरकार दहा दहा हजार रुपये जर देत असेल तर विरोधक आणि तुम्ही निवडणुका जिंकणार तर कशा असं आहे त्यांनी दहा हजार रुपये दिले तेच कारण यश असेल तर आम्हाला बसून विचार करावा लागेल की यावर तो दिसतो पुढे ते एक तारखेपासून एकोणीस तारखेपर्यंत पालचं अधिवेशन आहे त्या काळात विरोधी पक्षाचे प्रमुख नेते त्यांना घेऊन आम्ही ह्याचा चर्चा करणार आणि

साहेब शरद पवारांच्या पक्षाचं अस्तित्व संपुष्टात आलंय असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणताय आणि युतीसाठी वगैरे जे प्रयत्न चालू आहेत त्यासाठी चालू आहेत असं देखील म्हणतात <laughs> साहेब तर सामाजिक अनेक प्रश्न निर्माण झाल्याचा आपण उल्लेख केला एका तरुणांना आपल्याला पत्र दिलं होतं तरुण शेतकरी मुलांचे लग्न व्हायला तयार नाहीये आपण या सामाजिक निर्माण झालेल्या प्रश्नाकडे आपण कशा पद्धतीने फक्त राज्यातले अनेक तरुण यांचे अविवाद राहतात या सगळ्या प्रश्नात त्याचा केलेला नाही खरी माझं फक्त एका सरकारने दाखवलं तुमच्या पण ही गोष्ट खरी आहे की अनेक ठिकाणी नेता आहे आणि नेता याचा पुढचा अविचार होतोय ही सरकार ऐकायला निघते शेवटचा प्रश्न विधानसभेला तुमच्या विचारामुळे या जिल्ह्यामध्ये सहा आमदार निवडून आले निवडून आलेले लोक तुमच्या पक्षाच्या चिन्हावर आले पण निवडून आल्यानंतर जी त्यांची जी भूमिका आहे ती वेगळी आहे ती तुम्हाला दुःखदायी वाटत नाही का किंवा तुम्ही त्याकडे कसं पाहता आणि आमच्या अनुभव वेगळी असते नाही एखाद्या एखादं वेगळं वर हे माझं त्यांनी काय त्याचा फार फळ झाली पण जे आमदार निवडले आले ते ज्या निवडण्याचा

महाराष्ट्राचा एकोणीसशे सत्तर कराल आणि त्याच्या काँग्रेस समिती असं म्हणजे पक्षाचे संकट नसतात ते दुसऱ्या पुन्हा एकदा ने दुण ने दुण जी काँग्रेस आहे श्री प्रॉब्लेम संचाजी काँग्रेस नाईक गांधीजीरू यांचा विषय स्वीकारली काँग्रेस आहे आणि त्यावेळेस ती पुण्या एकदा तिचं वेगळे शिशी दृश्य आपण साहेब आपल्याच पक्षाचे आमदार जे आहेत आपल्याच पक्षातल्या खासदारांवरती नाराज आहे की असं म्हणत आहे की मोहन नगर परिस्थितीची जबाबदारी मोत्या पठार दिलेलं आहे आमदार राजू कर सांगतात चला जया भाले